महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री रेणुकादेवी मंदिरात मंगळवारी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या श्री रेणुका मातेला हिरवे पातळ चढविण्यात आले. दुसऱ्या माळेच्या पूजाविधीचे पौरोहित्य वेशांश चंद्रकांत भोपी, चंद्रकांत रिठे, विनायक फांदाडे, दुर्गादास भोपी व बालाजी जगत यांनी केले. यावेळी विश्वस्त संजय कान्हव, आशिष जोशी व अरविंद देव यांची उपस्थिती होती. गेली दोन वर्ष कोरोनामुळे शासनाने मंदिर बंद करण्याचे आदेश असल्याने नवरात्र उत्सव भाविकांविना संपन्न झाला होता. यावर्षी मात्र निर्बंध पूर्णपणे हटविल्याने मंगळवारला सकाळपासूनच भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. दुसऱ्या माळेला सकाळी पाच वाजता मंदिर उघडल्यापासून भाविकांनी मातेच्या दर्शनासाठी गर्दी करण्यास सुरुवात केली होती. दुपारी एक वाजता रोडपर्यंत रांग लागली होती. उसळलेल्या गर्दीवर नियंत्रण मिळविण्यासाठी व अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांची चांगलीच दमछाक होत असल्याचे चित्र दिसून आले. प्रचंड गर्दी झाल्याने प्रशासनाने काही काळासाठी गडावर बसेस पाठविण्याचे थांबविले होते. नवरात्र उत्सव काळात दिवसेंदिवस भाविकांच्या गर्दीत वाढ होत असल्याने व्यवस्थापन समितीने परिस्थितीनुरूप मंदिराचा वेळ वाढविण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती कार्यालयीन व्यवस्थापक योगेश साबळे यांनी दिली. संजय घोगरे, Vidarbha न्यूज, MAHUR.